डोली लावायला आणि डोली लावायला आल्याच्या नंतर वारा बघा किती सुटलेला आहे. बघा दुसरी डोल आलेली आहे वरती. इकडं बघा गर्दी गर्दी. ही पकड, पहिला पहिला पकड. ते बघा टायगर प्रॉन्स आलेली आहे, साईज मोठी आहे.
या प्राऊटलो टाकतो.
पकड.
बरं त्याचं काय करतोय तो.
आणि बघा मुनेरो घेतलेला हातामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनलवरती तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज चाललेलं आपण घारापुरीला. घारापुरीला चाललं तुम्हाला तर माहितीच आहे, आपण जाणार आहे डोलीला. तर आपण आहे आता नाव्याच्या खालच्या जेटीवरती आहे. तर वरती होडी गेलेली आहे. जेव्हा होडी येणार इथे तेव्हा आपण जाणार डायरेक्ट घारापुरीला. आज आपल्यासोबत यश आहे, आपण दोघंच जण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज काय काय मच्छी भेटेल ते तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. पण आज काहीतरी युनिक मच्छी भेटेल, कारण का आता जरा बोंबील कमी झालेली आहे, कोळंबी आणि मिक्स मच्छी जास्ती चालू झालेली आहे. घारापुरीला पोहोचलेले आहे आणि बघा भरपूर जण आलेले आहेत, जे इकडचे राहणार आहेत, सर्वजण नाव्याला राहतात. आपले स्टॉल ओपन करण्यासाठी सर्वजण आलेले आहे. आणि सागरची होडी बघा इथे लागलेली आहे. बंटू डोल लावून आले, डोल लावून आलेले आहे. तर थोड्याच वेळान आपण पण जाऊ डोल उचलायला. तर आपण आलेले आहे डोली लावायला आणि डोली लावायला आल्याच्या नंतर वारा बघा किती सुटलेला आहे. आपली होडी बघा कशी उडतोय बघ, यश पडता पडता वाजला. भरपूर वारा आहे आणि लाटा बघा कसले येतात. इकडे बघा पाणी किती वरती उडतं. होडीच बघा किती वरती वरती जाते, खाली येते. पहिली डोल आपली लावायची केलेली आहे सुरुवात. पाण्याला करंट आहे ना, भरपूर करंट आहे. पण फेकायची सुरुवात केली आहे, म्हणजे सोडायची. बंटी भाई बघा कसा धडाधड बाहेर काढतो. या डोली आपण उचलायला 2:30-3 वाजता येणार आहे. तर आपली आहे ना पहिली डोल झालेली आहे सोडून. तर बंटी भाई किती डोली लावायची आहेत? अजून 4, म्हणजे अजून 3 लावायचे आहेत का? अजून 4 आहेत? 3 का? म्हणजे 4च लावायचे आहेत का? 4 डोली लावायची आहेत. आपली दुसरी डोल चाललेली आहे खाली. आता किती लांब लचक आहे बघा आपली डोल. वट जोरात लागलेली आहे, एकदम स्पीडमध्ये पाणी खाली चाललेलं आहे. तर आपण चाललेलो आहे डोली उचलायला आणि वारा बघा किती सुटलेली आहे त्या. भरपूर वारा हवेनच उडवतो. समोरच आहे आपण.
ते माझेच बघा.
पहिली डोल आहे ना खेचायची केलेली आहे सुरुवात. वारा आणि करंट भरपूर आहे तरी पण डोल खेचायची सुरुवात केलेली आहे. बघा आणि कचरा पण भरपूर आहे, पण मच्छी पण मस्त क्वालिटी भरपूर आहे. मेन जागेवरती लावलेली आहे, इथे लावलेली जास्त आहे. एकच याच्यात मच्छी आलेली आहे. कोळंबी जास्त आहे इथे, बोंबील आहे थोडेफार.
कोळंबी
पलटी तुला बघा, कचरा भरपूर आलेला आहे. पहिले डोलीचा आपला आता पलटी मारून घेतो.
बघ कुर्ली आली.
जे जे ना जे कावारी
चार चिंबोरे आल्या. बरं बघ, बरं बघ, बघ याला तर, याला तर
इकडे बघा, इला तर इला
थांब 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 थांब, तशीच थांब.
इथे बघा अजून एक करपी आलेली, मस्त करपी आलेली ना. जे ना मारसल पलटी मार.
फोन
बघा चिंबोरे आलेले आहेत, ते काढून घेतो. चावून दे, चावून दे, चावून दे, चावून दे. नाही जे द्यायचे त्याच्या मित्रांना त्या टाक एक एक. इथे बघा करपाल आलेली आहे.
चिंबोरी चिंबोरी पलटी.
ये शिला हातात करपाल आलेली आहे बघा मोठी आली. इथे बघा इकडे बघा कचरा जास्ती आलेला आहे आणि मच्छी सुद्धा आलेली आहे.
ए आवरा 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 टाकून ना खटाक साईज करतोय रे.
इकडे बघा लाल बाला मोठा आलेला आहे. ते बघा छोटा डॅम.
चिंबूर चिंबूर ते पण त्याच्यात.
इकडे बघा लगेच दुसरी डोल चालू केलेली आहे. इकडे बघा कवटाचं काम चालू केलेलं आहे. इथे बघा इचार आलेली आहे. इचारची साईज बघा किती मोठी आहे. इचारची साईज बघा. दुसरी डोल आलेली आहे वाटली. पाणी जाऊ दे पाणी. मस्त मच्छी आलेली आहे याच्यात पण. इकडे बघा खरपी अर्धा किलोचा आराम केसा असेल ना.
खरबी अर्धा किलो आहे. जा त्याला
हा त्याच्यानंतर बालदीमध्ये चिंबोऱ्या ठेवलेल्या आहेत.
टाकायला लागतो ना.
ही पकड पहिला पहिला पकड. ही बघ. इथं बघा टायगर प्रॉन्स आलेली आहे, साईज मोठी आहे.
दे दे या फलटी नाही या दे टोपी दे, टोपी काढ दे. नाही नाही फलटी आहे.
ती कुठे गेली? ती बघ ती आतमध्ये गेली. ही बघ तिथे ही बाई सागर सागर ही पळाली आहे मागची मागची.
दे हिला टाक.
बघा तीन चिंबोऱ्या आलेल्या आहेत कवटाच्या, कवटान भरलेल्या डायरेक्ट आपल्या बालदीमध्ये टाकून देतात.
भरपूर टाकल्या,
तीन चिंबोऱ्या. अजून एक असेल सागर असली तर.
ते चिमणे शिकायला
आणि बघ कशी जोर घेतली नुसत्या चिंबोऱ्या करते खालच्या, धडा धड चिंबोऱ्या करते, चिंबोऱ्यावर चिंबोऱ्या.
आउटलोड टाक.
इथं बघा खाली गेलं डोल आली.
तुला मी तुला म्हटलं तो डब्बा ना या टाकून दे ना पॉवर बँक. हा कवा इकडं बघा, इकडं बघा, होडी बघा कशी हलते आपली. बंटू भाई स्पायडरमॅन जात मी सरला तिकडे. ए हर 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 हर. चला डोल पलटी मारून घेऊ. इकडं बघा आरवा मासा आलेला आहे. चिंबोऱ्या सुद्धा आले, भरपूर आले. तिकडे बघा चिंबोऱ्या पकडायची सुरुवात चालू. कचरा बघा केवढा आलेला आहे, कचरा जामच आलेला आहे. मध्ये मच्छी जाम आली. इकडे बघा चिंबोऱ्यावर चिंबोऱ्या चिंबोऱ्या. याचा ये मुंडी कुठे याची? याची शेपटी कुठं?
मुंडे
पकड.
अरे ऐसा त्याच्या काय करताय तो?
आणि बघा मुनीरा घेतलेला हातामध्ये, तेच सोडून आपल्या पाण्यामध्ये. कचरा कचरा जाम झाले. इकडे बघा खरबी, कचरा एवढा आले ना, मच्छी पण तेवढीच आहे. मच्छी सर्व निवडायचं काम चालू आहे. इकडे बघा मुनीरा चौकी भरलेली आहे वरतून. बघा एक डोलट आलेला आहे मोठा डोलीमध्ये.
इकडे बघा तीच ठेवणार ती ना होत ना, पहिले निवडून घेईल, त्याच्यानंतर टाकली लागेल. तर आपण आता आहे ना नावेच्या जेटीवरती चाललेले आहे. आपला बंटू भाऊ इकडे मच्छी निवडायला बसलेले सर्वजण. नाही, समोर बघा नावेची जेटी दिसत असेल. आता येताना आपण तिकडून आलेलो, जाताना ये साईडून, कारण का पाण्याला वाण लागलेला आहे, म्हणजे ओट लागलेली आहे.
आम्ही
1 2 3 चौघे जण बसले मच्छी निवडायला. बघा ज्या डोलीमध्ये पडलेल्या चिंबोऱ्या पटापट बांधून घेतो. इकडे बघा किती सोपी आहे, पटापट पटापट. दे धागा दे, धागा छोटा आहे, धागा छोटा पडलेला, एवढी मोठी चिंबोरी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.